आपल्या पंतप्रधानाला एक जाग करा, जागा करा. हे माझ्या पंतप्रधानाला मध्ये त्यांना बाहेर निघता येत नाही, पुन्हा करता येत नाही. त्याच्यासाठी सर्वजण एक व्हा आणि या भारत देशाने पूर्ण त्या हिंदू धर्मासाठी रक्षण करा. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपतो.
बांगलादेशात हिंदूवर होणाऱ्या अत्याचार विरुद्ध जिंतूरात भव्य मूक मोर्चा, तहसीलदार मार्फत राष्ट्रपती व पंतप्रधान यांना दिले निवेदन. बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर आणि अल्पसंख्याक समाजावर कट्टरपंथीयांद्वारे अत्याचार होत आहेत. त्यांची मंदिरे, घरे, दुकाने जाळून अत्याचार केले जात आहे. या सर्व अत्याचाराच्या निषेधार्थ जिंतूर तालुका सकल हिंदू समाजातर्फे दिनांक दहा डिसेंबर मंगळवार रोजी शहरातील येलदरी महामार्गावरील महामार्गावरील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानात हिंदू समाज एकत्र येऊन कृषी उत्पन्न बाजार समिती ते नरसिंह चौक, जागृत हनुमान मंदिर, मुख्य चौक, पोलीस ठाणे महामार्ग ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, मेन रोड मार्गे तहसील कार्यालयापर्यंत भव्य मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये जिंतूर तालुक्यातील सकल हिंदू समाजातील नागरिक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. तसेच भव्य मोर्चामध्ये सकल हिंदू समाजातील समाज बांधवांच्या वतीने यावेळी मानवी साखळी करून निषेध व्यक्त करण्यात आला. बांगलादेशमध्ये हिंदू, मुडा, चकमा, काकी बौद्ध इत्यादी आदिवासी व दलित बांधवांवर अत्याचार केले जात आहेत. या सर्व अत्याचारांचा निषेध शांततेने आणि लोकशाही मार्गाने व्यक्त करणाऱ्या इस्कॉनच्या साधूंना देखील बांगलादेश सरकारने देशद्रोहाची अत्यंत जुलमी अशी कलमे लावून तुरुंगात डांबले आहे. स्वातंत्र्याच्या वेळी बांगलादेशमध्ये हिंदूंची संख्या अडतीस टक्के होती, ती आज केवळ आठ टक्केच राहिली आहे. त्यामुळे भारत सरकारने जर वेळीच पावले उचलली नाही तर बांगलादेशातील आठ टक्के हिंदू व अन्य अल्पसंख्याक समाज कट्टरवादाला बळी पडून संपूर्णपणे नामशेष होईल, असे सकल हिंदू समाजाकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे सकल हिंदू समाजाकडून जिंतूरमध्ये या अत्याचारांचा निषेध करण्यासाठी भव्य मूक मोर्चा काढण्यात आला होता. भारत सरकारने बांगलादेशातील हिंदू संरक्षणासाठी आवश्यक ते सर्व उपाय तात्काळ अंमलात आणावेत आणि अटकेत असलेल्या बांगलादेशातील साधूंची त्वरित सुटका करावी यासाठी बांगलादेश सरकारला निर्देश द्यावे. बांगलादेशमधील हिंदू समाजावर होत असलेला अत्याचार कायमस्वरूपी बंद व्हावा आणि इस्कॉनच्या साधूंची तात्काळ मुक्तता व्हावी या मागणीचे निवेदन तहसीलदार मार्फत राष्ट्रपती व पंतप्रधान यांना देण्यात आले आहे. दरम्यान यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.